पात, त्यासाठी कांद्याची पात कट करून घेतलेली आहे आणि इथं कढईमध्ये टाकलेलं आहे तेल. तेलामध्ये थोडीशी जिरी टाकलेली आहे आणि लसूण आणि भिजत ठेवलेली मुगाची डाळ टाकलेली आहे. आता ही कांद्याची पात टाकून घेते. एकदम सोप्या पद्धतीने करायचं आहे आणि खायला खूप छान. आपल्या चॅनेलवर सगळ्या रेसिपी आहेत ना झटपट होणाऱ्या आणि खायला चविष्ट लागणाऱ्या अशा आहेत आणि सोप्या पद्धतीने बनवलेल्या आहेत. आता थोडेसं हे परतलं ना नंतर मग मीठ आणि चटणी टाकून घेणार आहे, कारण आधी टाकल्यावर आहे ना कमी होती, नंतर मग खरट हे होती, त्यामुळं आधीच नाही टाकलेलं मी. थोडी परतल्यावर मीठ आणि चटणी टाकणार आहे. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. यामध्ये भाजलेले शेंगदाण्याचा कूट टाकून घेते. शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे. चटणी टाकून घेत आहे चवीनुसार. कांद्याची पात गरमागरम खूप छान लागते. आता गावाकड खूप असं रानातून किती आणता येते, तर इथं आहे 20 रुपयाची पावशेर, तर 20 रुपयाची पावशेर तर एवढीच होती. मध्ये मध्ये तर 30 रुपयाची 40 रुपयाची पावशेर देत होते, आता तरी 20 रुपये पावशेर झालेली आहे. आपली खाण्यासाठी तयार आहे. गॅस आता मी बंद करून घेते. तर या कांद्याची पात खायला गरमागरम चपात्या बनवणार आहे त्यासोबत. व्हिडिओ आवडला तर लाईक करा.